जवळपास बावीस चोवीस दिवस झाले मेजॉरिटी येऊन या सरकारचं पाचवी बहुमत जे ई व्ही एमच्या बळावर यांनी कमावलेलं आहे पण आजही राज्याला हे सरकार पूर्णपणे मंत्री देऊ शकलेलं नाही जे राज्य विकासाच्या दृष्टीनं पहिल्या क्रमांकावर अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे अनेक उद्योगधंदे या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत अशी स्थिती असताना सुद्धा या सरकारने राज्याला आर्थिक कर्जबाजारीपणामध्ये एक प्रकारे ढकललेलं आहे पुरवणी मागण्यासुद्धा येतील जे कर्ज डिसेंबरमध्ये घ्यायचं ते आधीच कर्ज उचललं या सरकारने आणि म्हणून अशा या सरकारच्या चहापानावर बहिष्कार घालत असताना मला असं वाटतं आम्ही येणाऱ्या या अधिवेशनामध्ये या सरकारला निश्चित जनतेच्या दृष्टीनं या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं जवाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे एवढंच या पत्रकार परिषदेत નાના પટોલે વિનંતી કરતો વિરોધી પક્ષને વિધાન પરિષદે છે અંબાદાસ દાનવે સાહેબ આમદેશાધ્યક્ષ નાના પટોરે રાષ્ટ્રવાદી ચેત જીતેન્દ્ર જેવાડ સુજી પ્રભુ સાહેબ રાણી સાવંતજી આંબેડકરજી આંબેકર સાહેબ उपस्थित पत्रकार मित्र उद्यापासून विदर्भाच्या भूमीमध्ये हे अधिवेशन हो घातलेलं आहे इतक्या अल्प कालावधीचं अधिवेशन महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिल्यांदाच होतं आहे हे सुद्धा इथे विशेष करून नमूद करावं लागलं खरं तर वेगळ्या विदर्भानंतर जे काही करार झाले त्या नियमाप्रमाणे हे अधिवेशन चालणे अपेक्षित होतं ठीक आहे आपण कधी कमी जास्त जास्तपणा झाला असेल दहा दिवसाचं अधिवेशन निश्चित वर्किंग डेज कामकाजाचे दहा दिवस किमान अधिवेशन कालावधीमध्ये झाले परंतु नवीन सरकार आल्यानंतर आणि विदर्भातील मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भातलं हे पहिलं अधिवेशन किमान तीन आठवड्याचा असेल अशी आमची सगळी अपेक्षा होती वैदर्भीय जनतेची अपेक्षा होती कारण विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनामध्ये जो कालावधी जितका कालावधीचा अधिवेशन अपेक्षित होता तो काही झालेला नाही विदर्भात खूप मोठे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर चर्चा व्हावी विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा आणि त्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी रास्त अपेक्षा विदर्भीय जनतेची होती पण सुद्धा हडताळ बसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे आता माननीय अंबादास दानवे साहेब म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राची अधोगती झालेलीच आहे महाराष्ट्र कर्जबाजारी झालेला आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्या शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे महाराष्ट्रातील बेरोजगाराला रस्त्यावर नागळं फिरायची पाळी आत्ताच आलेली आहे उद्योगधंदे सर्वत पूर्णत उद्योग बाहेर पळाले गुंतवणूक येत नाही आहे महाराष्ट्रावरच्या संदर्भात अणास्था गुंतवणूकदाराची आहे आणि दुसरीकडे थोपटण्याचं काम सुरू झालेलं आहे या राज्यामध्ये सोयाबीनचा शेतकरी लढतोय त्याच्या मालाला भाव मिळत नाही कापसाला भाव मिळत नाही धान खरेदीचे केंद्र सुरू नाही आणि धानाचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही आहे अशा स्थितीमध्ये पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा व्हावी सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता व्हावी यासाठी हे अधिवेशन आम्हाला अपेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रण सुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णत उद्ध्वस्त झालेली आहे एका सरपंचाला उतरून घेऊन केला जातो त्याचा खून केला जातो त्यामध्ये राजकीय आरोपी असले जातात ज्या ज्या ज्यांचं जा, जा, पाठबळ या खून करणाऱ्यांना आहे त्याला ते मंत्रीपदाची शपथ सुद्धा दिली जाणार आहे अशा प्रकारची चर्चा सुद्धा पण अशा स्थितीमध्ये हे जर खून करणाऱ्या राजकीय गुंडांना आश्रय देणार जर सरकार असेल तर मग चहा पाण्याला जाण्यात काय अर्थ आहे महिलावर खुल्या अत्याचार होत आहेत बलात्कार होत आहेत त्या संदर्भात का मीरे नाही आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हे राज्य या संदर्भात चर्चा होत असताना या राज्यातील सामान्य माणूस शेतकरी शेतमजूर यांच्या हक्काचं संरक्षण करण्याची सरकारची भूमिका या अधिवेशनाच्या अल्पा दिसून येत नाही आणि म्हणूनच आम्ही चहा पाण्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे अधिवेशन अधिक कालावधीसाठी निचा चालवावं अशी सुद्धा मागणी आणि इच्छा आम्ही प्रदर्शित केलेली आहे धन्यवाद पावसाळी <laughs> अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होते आणि आजच बातमी येते कि परभणीमध्ये आंबेडकरी विचारांच्या एका कार्यकर्त्याचा कारागृहात मारहाणीमुळे मृत्यू होतो एका विशिष्ट विचारांची लढाई लढत होता आणि परभणीमध्ये जो पोलीस बळाचा अतिरेक होतो त्याच्यात काय घडलं हे काल त्याच्या मृत्यूने महाराष्ट्राला दाखवली विरोधी पक्ष हे शांतपणे डोळे बंद करून बघणार नाही याच्यामुळे काय करायचं परभणीच्या बाबतीत आजच निर्णय घेतला जाईल त्यापेक्षाही महत्वाचा अजून एक कि मध्ये संतोष देशमुख या एका सरपंचाची त्याच्या समोर गाड्या आडवे घालून त्याला गाडीत न उतरून आणि त्याला नंतर मार मार मारून त्याच्या तोंडावरती लघुशंका करून त्याला पाय चाटायला लाव अशी निर्गुण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात राजकीय हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात झालेली त्याच्यातले जे आरोपींची नावं पुढे येत आहेत ते सगळे आरोपी हे तेथील पालकमंत्री म्हणण्यापेक्षा डॉन यांच्या जवळचे आहेत असा त्यांचा राजकीय इतिहास त्याच्यातला एक प्रमुख आरोपी वाल्मिक कराड यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही मधल्या छोट्यातल्या छोट्या पुरालाही माहिती आहे मागील दोन वर्षामध्ये मध्ये बत्तीस खून झालेत बत्तीस खून महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहिती नसेल की पोलिसांनी साधी त्याची दखल घेतलेली आणि आजपर्यंत इतिहास बीडचा असाच आहे की वाल्मिकरांनी कोणालाही उचलावं वा, कोणालाही मारावं त्याचा मृतदेह गायब करावा म्हणजे डॉन कॉर्गिओ हा गॉडफादर मधला जो होता ना डॉन त्याच्यापेक्षा एक भयंकर मोठा डॉन मधला निघून डायरेक्ट बीडमध्ये आला की काय वाटायला लागले आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे मंत्रिमंडळाची स्थापना होत असताना त्याच्या दोन चार दिवस आधी हे सगळं घडत आणि त्याची दखलही घेतली जात नाही पोलीस त्याला उत्तरही देत नाही चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापान करत करताना दिसतात हे महाराष्ट्र सरकारची लाच घालवणार नाही एका संस्कारक्षम राज्याची मानहानी करणार आहे महाराष्ट्रामध्ये जंगल राज कधी नव्हतं हो पण बीडच्या माध्यमातन हे राज्य कसं चालणार आहे हे महाराष्ट्राला इशारा देत आहे पाशमी बहुमताच्या जोरावरती आम्ही काय वाटेल ते करू असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्याच महाराष्ट्रात बलाढ्या असं इंग्रजांना भारत छोडो हा आवाज देणारा मुंबईतनं आवाज निघाला आणि अखेरीस ब्रिटिशांना जावं लागलं तसंच या ईव्हीएमच्या आधारावरती निवडून आलेलं हे सरकार त्याचा आवाजही महाराष्ट्रातच फुटला आहे मार्कडवाडीला पहिलं आंदोलन झालं ते मार्कडवाडीला झालेलं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने केलं नको त्यांना आरोपी दाखवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला सगळ्यांची भुस्कटाबी झाली पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की एक मार्कडवाडी होऊन लोक थांबली नाहीत तर आज जिल्ह्या जिल्ह्या गावागावामध्ये विरोध प्रदर्शन होत आहे आणि महाराष्ट्र जेव्हा पेटतो तेव्हा एक क्रांतिकारी भूमिका देश घेतो हा या देशाचा इतिहास आहे त्यामुळे ईव्हीएम विरुद्ध महाराष्ट्रातनं सुरू झालेली लढाई आता देशभर मणवा पेटवेल याबाबत आमची खात्री आहे आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये बीड असो बीड म्हणल्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा जो गुन्हेगारी इतिहास आहे त्याच्यातनं झालेल्या हत्या बत्तीस हत्या दोन वर्षात याची चौकशी व्हावी परभणीमध्ये जे काय झालं ह्याचीही चौकशी व्हावी आणि ह्या पार्श्वभूमीवर अशा माणसाचा मंत्रिमंडळात समावेश करून महाराष्ट्राची लाच चव्हाटावर आणण्याचं काम झालेलं आहे त्याचा आम्ही विरोधी पक्ष म्हणून निषेध करतो आणि येणाऱ्या आठ आण दिवसामध्ये विरोधी पक्ष सक्षम ते संख्या हे काही फार महत्वाचं गणित नसतं शेवटी महाराष्ट्राला दिशा देणारा विरोधी पक्ष हा इथे असेल एवढा आम्ही खात्रीपूर्वक सांगतो एकत्रित रस्त्या या पाशवी बहुमताशी आम्हाला लढावं लागेल आणि लोकांचे आशीर्वाद आमच्या मागे असतील कारण का ज्या पद्धतीने लोक ईव्हीएम विरुद्ध रस्त्यावर उतरत आहेत त्यातनं एक लक्षात देते की लोकांना लोकशाही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या लढाईत आम्ही सगळे एकत्र आहोत एवढंच या ठिकाणी या निमित्ताने चहापानावर बहिष्कार घालत असताना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने सांगतो थँक्यू अशा प्रकारची घटना परभणीची झालेली आहे याच्याविषयी महाविकास आघाडी सुद्धा या बंदला आम्ही पाठिंबा देण्याचा तत्वत निर्णय आम्हीच्या बैठकीत आम्ही घेतलेला आहे कारण जी घटना घडली कारागृहात असा मृत्यू होणं हे दुर्दैवी आहे आणि याला सरकार जबाबदार आहे इथले पोलीस अधीक्षक इथले कलेक्टर हे जबाबदार खोटे गुन्हे दाखल झालेले तिथल्या लोकांवर पूर्णपणे जबाबदारी इथल्या कलेक्टरांची आहे एसपीची मी तर म्हणेल इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एसपीला त्वरित त्वरितच्या त्वरित निलंबित केलं पाहिजे बोलू द्या मला असं वाटतं आम्ही महाविकास आघाडी मिळून आमच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून या संदर्भात पावलं उचल उचलू कारण हे लोक बाहेर एक बोलतात आतमध्ये एक बोलतात समोरचे लोक असं काही स्पष्ट बोलत नाही परंतु आम्ही निश्चित महाविकास आघाडी म्हणून आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून विरोधी पक्ष नेत्याविषयी काय आमची भूमिका घ्यायची ती ठरव अर्ज थोडी देत दे असत त्याच्यात याच्यात अर्ज थोडी देतात सभागृह हे नेहमी रूल्स रेग्युलेशन आणि परंपरेनुसार तर एखादी परंपरा आम्हाला अध्यक्ष दाखवतील का कि त्यांच्याकडे अर्ज आला आहे आणि मग त्यांनी विरोधी पक्ष नेता नेमलाय तर मग तसा अर्ज आम्हाला द्या तर तसा अर्जाचा आम्हाला मायना मिळेल आणि त्या महिन्यावर तसं नेऊ पण नेहमी सभागृह हे परंपरेनुसार चालतं हे तर मान्य आहे की नाही तर असेल त्याच्याकडे एखादा जिना पुराणा रेकॉर्डला अर्ज तर द्यावा त्यांनी आम्ही त्या अर्जाचा वापर करू विरोधी पक्ष नेतेपद कोणाकडे असावं याच्यात मतभेद असण्याचं काही कारणच नाही विरोधी पक्ष नेतेपद हे जेव्हा अधिवेशन सुरू होत त्याच्यातच येत ते, ते काय मंत्रिमंडळ नाही ना सभागृहाचा नेता जाहीर होता सर्वात मोठ्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री होतो की प्रथा हे लोकशाही संकेत तसे विरोधी पक्षाला होत नाहीत ना इतना इतना? ते मी तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत बोललो की मुख्यमंत्री का होतो तर मुख्यमंत्री हा संकेताप्रमाणे सर्वात मोठ्या गटाचा नेता हा मुख्यमंत्री असतो आमचं एकमत आहे तुम्ही काही काही का आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही आता त्यांचं मंत्रिमंडळ कसं असावं हे अजून त्यांचं मंत्रिमंडळ चार वाजता होणार का पाच वाजता होणार हेही समजत नाही अजून कोणाला फोन गेले कोणाला गेले नाहीत काही फोन जरा फोनच्या बाजूलाच बसलेले ते पिऊन नाही फोन नाही उचलून देत आता काय करणार आहे आता आम्हाला काय माहिती भुजबळांचं नाव मागे पडलं का कोणाचं पुढं आलं का भुजबळांचा पत्ता खड झाला मुनगंटीवरांचा झाला काय काय आपल्याला काय कळत आपल्याला काय करायचं काय दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे कशाला बघा अजून कुठलाही निरोप आलेला नाही अजून कुठलाही निरोप नाही अजून ठरलेला आम्हाला काय ठरत पण मूळ प्रश्न हा शपथविधीचा आणि विरोधी पक्ष नेते पदाचा विरोधी पक्ष नेतेपदाची मी तुम्हाला भूमिका स्पष्ट करतो की सभागृह चालवत असताना माननीय विधानसभा अध्यक्षांची ती जबाबदारी असते विरोधी पक्षाच्या लोकांना बोलवून त्यांनी त्या पद्धतीचं नाव मागून त्याच्यानंतर त्यांनी जाहीर करावं त्याला कुठलाही अर्ज लागत नाही एक कारण त्यांची ती जबाबदारी ती कस्टोडियन आहे तिथले त्यामुळे असा अर्ज तुम्ही सांगताय तर फालतू आमच्या विधानसभा अध्यक्षाच्या कामकाजावरच अडचण पत्रकारांनी निर्माण करू नये असं आमचं मत आहे विधानसभा अध्यक्ष आमच्या सभागृहाचे आहेत त्यांचा आदर आगळा वेगळा असतो त्यामुळे विधानसभा अध्यक्ष अध्यक्ष असतात एक दुसरं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष मराठा आरक्षण धनगर आरक्षण ओबीसी आरक्षण या विषयाला घेऊन महाराष्ट्र पूर्ण पेटवला गेला होता आणि सरकार तेच होत जे आज आहे ते मधून आता आलं या सरकारने ती पॉलिसी आता आम्हाला माहिती आहे की आज रिप्लाय करत असताना आम्ही जे पत्र दिलेलं आहे त्याची कॉपी पण आम्ही आपल्याला देतो ते रिप्लाय करत असताना ते सांगतील की मागच्या वेळेस एवढा मोठा असतो एवढे एवढी काही माहिती द्यायची नसते विदर्भात अधिवेशन आहे विदर्भाची चर्चा नाही आता विदर्भातही सगळे प्रश्न मांडलेले आहेत मला असं वाटतं की सत्ता पक्षाने फेकाफेकीची उत्तर करू नये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत हे नाकारता येत ते आकडे सरकारचेच आहेत जे जे आकडे आहेत ते सरकारचे आहेत ते पण कमी आहे त्याच्यापेक्षा जा जास्त आत्महत्या झालेल्या आहेत बेरोजगारांचा प्रश्न अजून भयानक आहे आणि सोयाबीनला देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येकाच्या तिघांचेही जे मेनिफेस्टो आहे ते वेगळे वेगळे आहेत पण जवळपास सारखं साम्य आहे ते मेनिफेस्टो आम्ही विधानसभेत दाखवणार आहोत पण जे मध्ये त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं त्याप्रमाणे कापसाला नऊ हजार रुपये सोयाबीनला सात हजार रुपये शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज तीन लाख रुपये माफ करावं तातडीनं आणि आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं पण आता तुम्ही ज्या त्याच्यात अटी शर्ती लावून आमच्या लाडक्या बहिणींना कमी केलं जाते त्या तसं केलं नाही पाहिजे जे सुरुवात तुम्ही केलेली होती सरसकट आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची ती त्या पद्धतीचीच ती असावी नाही तर तुम्ही आता काही पन्नास टक्के की साठ टक्के कमी करतात असं आम्हाला काही ऐकायला मिळालेलं आहे आता आम्ही उद्या सरकारला विचारू पण आम्हाला तातडीनं सरसकट आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे ही भूमिका आहे आपण सांगितलं होतं एक वर्षाच्या पहिले की कंत्राटी भरती महाराष्ट्रात आम्ही करणार नाही पण तुम्ही आता कंत्राटी भरती करायला सुरुवात आहे शिक्षकांच्या कंत्राटी भरती बिलकुल मान्य नाही सगळ्या जागा एमपीएससीच्या थ्रू भराव्यात ही आमची मागणी राहणार आहे आता पेपर लीकचा जो आमचा महाराष्ट्राचा नामोलेख देशामध्ये गेलेला होता तो थांबवला गेला पाहिजे आणि सगळ्या जागा जवळपास दो दोन लाखाच्या वर या कर्मचाऱ्याच्या जागा तातडीनं भरल्या गेल्या पाहिजेत ही भूमिका आमची आहे आणि आम्ही हे सगळे मुद्दे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना लिहून पाठवलेले आहे आम्हाला असं वाटतं की अशा या परिस्थितीत जे उल्लेख आता विरोधी पक्ष नेते दानवे साहेबांनी जिथे साहेबांनी वडेट्टीवार साहेबांनी मुद्दे उपस्थित केले हे सरकार आल्यापासून परभणी आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं राजकीय हस्तक्षेपानी एका सरपंचा खून केला आणि तो तेथे तुम्ही फोटोज फुटेज पाहिले असेल तुमच्याजवळ आले असेल मला माहिती नाही पण टी व्हीवर दाखवले जात नाही त्याचे पाय तोडले गेले त्याचे हात कापले गेले त्याच्या डोळ्याला लायटर लावून त्याचे डोळे त्याचे डोळे त्याचे आंधळे केले या पद्धतीची क्रूर हत्या जी केली गेली त्याच्यावर त्याच्या प्रेतावर त्याच्यानंतर नाचण्याचं काम केलं गेलं आणि तो कराड नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा फोटो आपण पाहिला तर आताचे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरही आहेत धनंजय मुंडे बरोबर आहेतच त्यांचा फोटो ते भाजपचे कार्यकर्ते आहेत का ते पण सांगितले पाहिजे फोटो आता तुम्हाला जितेंद्र दाखवतो तो फोटो तो म्हणजे तो, तो भाजपचा कार्यकर्ता आहे का मग या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जंगलराज कसा चाललेला आहे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला त्यांनी द्याव्या उडवा उडवीची उत्तरं करून देऊ नये असा आमचा त्यांना हा पहिल्या पत्रकार परिषदेचा सल्ला आहे सर्व आमचे प्रभारी येतात आहेत त्या दिवशी सतरा तारखेला त्या दिवशीच आमचं विधिमंडळ पक्षाचा नेता जाहीर मला मी राज्याचे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री यांचे भाषण आपण ऐकली तत्ता निवडणुकीचे यांनी असं सांगितलं होतं की एम एस पेक्षा कमी खरेदी आम्ही केली जाणार नाही आणि केली गेली तर त्याच्यावरचे सगळे पैसे आम्ही दिले आता मूळ प्रश्न आहे की सात हजार रुपये आपण सोयाबीनला भाव देण्याचा तुम्ही मान्य केला होत आज राज्यामध्ये अजूनही केंद्र सुरू झाले नाही आता शेतकरी विकते आहे पण तुम्ही कुठल्या आधारावर शेतकऱ्यांना पैसे देणार शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यानंतर त्यांना मदत करणार नऊ हजार रुपये कापून देऊ असं तुम्ही सांगितलं होतं तर खरेदी केंद्र सुरू नाही झाले धान उत्पादकांचा धान खरेदी केला त्याला गेल्या दीड महिन्यापासून पैसे दिले नाही बोनस दहा विषय वेगळाच आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच यांनी सांगितलेलं होतं आता उद्याच्या पहिल्याच दिवशी सरकार त्या पुरवणी मागण्या ये तर येणारच आहे त्यांचा कारण की परंपराच राहिलेली आहे बजेट पेक्षा जास्त पुरवणी मागण्या राहिलेल्या सरकारच्या आता तीच राहणार आहे उद्याच्या पुरवणी मागण्यामध्ये पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका स्पष्ट केली गेली पाहिजे आणि सरसकट तीन लाख रुपये कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं बिलकुल आहे कारण की एसआयटी याला लागलीच ला पाहिजे एसआयटीने होणार नाही याच्यावर तर खऱ्या अर्थाने सीबीआयची चौकशी झाली पाहिजे आणि सिटिंग हायकोर्टाचे जज यांच्या खाली ती एक त्याच्यावरची चौकशी झाली पाहिजे तरच खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी पुढे येतील नाहीतर हे पुढे येणारच नाही सिटिंग हायकोर्टाचे आता पुन्हा आलेले आहेत बोर्ड लागले आहेत नागपूर शहरामध्ये त्याच्यामुळे पुन्हा येऊन विदर्भाला किती न्याय देतात याचा आता तर सुरुवात आहे त्याच्यामुळे पण जी काही परिस्थिती आज आहे महाराष्ट्रातले विशेष करून विदर्भातले उद्योग गेलेत गुजरातमध्ये हे तत्व नाकारता येत नाही विदर्भातलं पाणी पळवून नेण्याचंही काम आता सुरू झालेलं आहे त्यामुळे विदर्भाला काय न्याय देतात काय भूमिका देता? का ते मांडतात विधानसभेमध्ये त्याच्यावर आमचं लक्ष आहे आणि विदर्भाच्या प्रश्नावर विशेष करून हे विदर्भासाठी अधिवेशन आहे आणि म्हणून विदर्भाच्या प्रश्नावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारला धारेवर पकडू आणि सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारने इथून द्यावं आणि सरकारनी उत्तर न देता सरकारने पळून जाऊ नये एवढीच आमची त्यांना विनंती राहणार आहे राज्य मंत्रिमंडळाचं काही सोर्स नाही जे लोक बावीस दिवसाच्या नंतर मंत्रिमंडळ करतात आहे खाते वाटत नाही राज्याचं सगळं वाऱ्यावर वाऱ्यावर रा, जनता राहिलेली आहे महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे ड्रग माफियाच सा, साम्राज्य महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे तर या सरकारमध्ये कोण मंत्री बनतं काय नाही बनत कोणाला करतात नाही करत त्याला आम्हाला काही करत तुम्हाला माहितीसाठी सांगतो बनावट औषधी साठी ज्या औषधी मिळतात त्या त्याला आपल्या राज्याच्या अधिकाऱ्यांनी पकडलं होतं की त्या कंपन्या त्यांनी ब्लॅक लिस्टेड केल्या आणि ब्लॅक लिस्टेड केलेल्या कंपन्या त्या गुजरातच्या होत्या त्यावेळेचे मंत्री जे कोणी अन्न प्रशासनचे मंत्री होते त्यांनी त्या सगळ्या कंपन्याला मान्यता दिली आणि आज महाराष्ट्रामध्ये बनावट औषधीचा सर्रास त्याचा उपयोग करणं चालू आहे मनुष्याच्या जीवनाशी खेळतात महाराष्ट्राच्या जनतेशी जीवनाशी खेळतात जीवाशी खेळतात हे लोक त्याच्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात कोण येत नाही त्याच्याबद्दलच आम्हाला काय सोर्स होतो काय ते काय नवीन नाही आहे आमच्याही काळात झालेलं आहे त्याच्यामुळे हे नवीन नाही आहे कोणाला निराधाराने पैसे मिळाले नाही त्याच्यामुळे सांगितलं आता विरोधी पक्षनेत्यांनी आणि वडेट्टीवार साहेबांनी की राज्याची तिजोरी कडकडाट आहे आणि जनतेची फसवणूक करणारे हे सरकार आहे त्याच्यामुळे आता सगळा खेळ होणार आहे तो आपल्याला कळेल अच्छा हा शेवट शेवट Laš laš Sana namaskar